आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन सोलापूर ग्रामीण पश्चिममधील चौदा मंडल अध्यक्ष निवडीसाठी सोमवारी मुलाखती चेतन चेतनसिंह केदार सावंत महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी केली आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी तसेच त्यांच्या खांद्यावर पक्षाची नवी जबाबदारी देण्यासाठी सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात चौदा मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने सोमवार सोळा सप्टेंबर रोजी हॉटेल ज्योतिर्लिंग वाडेगाव नाका सांगोला या ठिकाणी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर आणि जिल्हा प्रभारी विक्रम देशमुख यांच्या उपस्थितीत नूतन मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यासाठी मुलाखती घेण्यात येणार आहेत तसेच भाजप पदाधिकाऱ्यांच्या जिल्हा बैठकीचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात प्रत्येक मंडलामध्ये तीनशे पेक्षा जास्त बूथ संख्या असल्याने मंडल अध्यक्षांना बूथ प्रमुखांशी वेळेत संपर्कात राहणं व वेळ देणं अडचणीचं होत आहे त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री, मंत्री मकरंद देशपांडे यांच्या आदेशानुसार सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात तीन मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे भाजपच्या वतीनं आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यातील सांगोला करमाळा माडा माळशिरस पंढरपूर व बार्शी या विधानसभा मतदारसंघात एकशे पंधरा ते एकशे चाळीस इतक्या बूथचे एक मंडल तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात चौदा मंडलं तयार करण्यात आली आहेत सांगोला विधानसभेसाठी सांगोला उत्तर मंडलमध्ये महो जिल्हा परिषद गट एकतपूर जिल्हा परिषद गट जवळा जिल्हा परिषद गट सांगोला नगरपालिका सांगोला दक्षिण मंडलमध्ये घेरडी जिल्हा परिषद गट कडलास जिल्हा परिषद गट चोपडी जिल्हा परिषद गट कोळा जिल्हा परिषद गट पंढरपूर मंडलमध्ये भाळवणी जिल्हा परिषद गट करमाळा मंडलमध्ये करमाळा नगर परिषद वीट जिल्हा परिषद गट पांडे जिल्हा परिषद गट ग्रामीण करमाळा मंडलमध्ये कोरटी जिल्हा परिषद गट वांगी जिल्हा परिषद गट केम जिल्हा परिषद गट कुर्डुवाडी मध्ये कुर्डुवाडी नगर परिषद भोसरे जिल्हा परिषद गट कुर्डू जिल्हा परिषद गट मैसगाव पंचायत समिती गण माढा पूर्व मंडळमध्ये माढा नगरपंचायत मोडनिंब जिल्हा परिषद गट उपळाई जिल्हा परिषद गट माणेगाव जिल्हा परिषद गट माढा पश्चिम मंडळमध्ये टेंभुर्णी जिल्हा परिषद गट बेंबळे जिल्हा परिषद गट व माळशिरस तालुक्यातील गावे मंडल मध्ये करकंब जिल्हा परिषद गट रोपडे जिल्हा परिषद गट गुरसाळे जिल्हा परिषद गट भोसे जिल्हा परिषद गट माळशिरस पूर्व मंडळ मध्ये जिल्हा परिषद गट संग्रामनगर जिल्हा परिषद गट माळीनगर जिल्हा परिषद गट तांदुळवाडी जिल्हा परिषद गट माळशिरस पश्चिम मंडळ मध्ये दहिगाव जिल्हा परिषद गट फोनशिरस मध्ये जिल्हा परिषद गट मांडवे जिल्हा परिषद गट कणेर जिल्हा परिषद गट पिलाव पिलीव जिल्हा परिषद गट माळशिरस नगरपंचायत नातेपुते नगरपंचायत अकलूज मंडलमध्ये अकलूट शहर आणि बार्शी ग्रामीण व बार्शी शहर अशी चौदा मंडल तयार करण्यात आली आहेत या चौदा मंडळ अधीक्षकांची नियुक्ती करण्यासाठी सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी हॉटेल ज्योतिर्लिंग वाडेगाव नाका सांगोला या ठिकाणी माजी खासदार सिंह निंबाळकर आणि जिल्हा प्रभारी विक्रम देशमुख यांच्या उपस्थितीत मुलाखती घेण्यात येणार आहेत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा कार्यकारिणी व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केलेली असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत यांनी दिली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर